मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. 2025मधलं महाराष्ट्राच्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन संपलं. या संपलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेवटच्या 2-3 दिवसामध्ये एक अतिशय स्फोटक विषय निघाला आणि तो तितक्याच शांतपणानं संपवला गेला. काँग्रेस पक्षाचे नेते नाना पटोले यांनी एक पेनड्राईव्ह काढला. तो पेनड्राईव्ह विधानसभाच्या अध्यक्षांकडे दिला आणि त्यांनी सांगितलं की नाशिकमधल्या एका हनी ट्रॅप प्रकरणाची माहिती जी आहे ती या पेनड्राईव्ह प्रकरणामध्ये आहे, याची चौकशी करण्याचे आदेश सभापतींनी राज्य सरकारला द्यावेत, राज्य सरकारनं या प्रकाराची चौकशी करावी आणि सत्य महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणावं. पेनड्राईव्हमध्ये नक्की काहीतरी स्फोटक माहिती होती हे नक्की. नाना पटोलेंनी तो पेनड्राईव्ह दिल्यानंतर नाशिकमधल्या या हनी ट्रॅप प्रकरणाबद्दल विधिमंडळात काही बोललं गेलं. जितेंद्र आव्हाड या विषयावर बोलले. स्वतः जयंत पाटलांनी या विषयाच्या अनुषंगानं काही मतं व्यक्त केली. साधारण प्रकरण असं आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या 72 अधिकाऱ्यांचा या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये समावेश आहे. यामध्ये काही मंत्री आहेत विद्यमान, काही मंत्री आहेत माजी, काही खासदार आहेत, काही आमदार आहेत की जे या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये अडकलेले आहेत. एका सर्वपक्षीय मित्र असलेल्या एका हॉटेल व्यावसायिकाकडं, एका आलिशान विला चालवणाऱ्या एका उद्योजकाकडं सर्वपक्षीय आमदार, खासदार जे आहेत ते मंत्री जात होते, अधिकारी जात होते. त्यांना अतिशय शक्तिशाली CCTV कॅमेरे बसवले आणि त्या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून चित्रीकरण केलं गेलं आणि हे चित्रीकरण जे ते हनी ट्रॅपच्या स्वरूपामध्ये आहे. या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याकरता, या मंत्र्यांना, आमदारांना जे आहे ते आपल्यासारखी कामं करण्याकरता भाग पाडावं अशा प्रकारचं हे चित्रीकरण केलं गेलेलं आहे. असं स्वरूप असलेलं हे प्रकरण असावं असं विधिमंडळातल्या चर्चेवरनं जे आहे ते नक्की त्याचं अनुमान काढतायत. मात्र या चर्चेला उत्तर द्यायला गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उभे राहिले. फडणवीसांनी जाहीर केलं, या प्रकरणात हनी नाही, या प्रकरणात ट्रॅप नाही, हनी नाही आणि ट्रॅप नाही, मुळात काही घडलेलं नाही, त्यामुळं या प्रकरणात काही आहे किंवा नाही याबद्दल विरोधकांनी काहीही बोलू नये असं म्हणून या प्रकरणावर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नेहमीच्या पद्धतीनं पडदा टाकला. त्यानंतर संजय राऊत रिंगणामध्ये उतरले. संजय राऊतांनी 2 ट्विट केले. संजय राऊत हे पत्रकारांना या विषयावर बोलले. संजय राऊतांना या प्रकरणातल्या मंत्र्यांची नावं, या प्रकरणातल्या अधिकाऱ्यांची नावं विचारली असता असं सर सगळं सांगितलं तर महाराष्ट्राची बदनामी होईल असं म्हणून संजय राऊत जे आहेत ते निघून गेले. संजय राऊत या आठवड्यात 4 मंत्री जाणार, पुढच्या 15 दिवसात आणखी 4 मंत्री जाणार अशा प्रकारचं भाष्य करत राहिले. परंतु संजय राऊत यांनी हनी ट्रॅप प्रकरणाबद्दल प्रकरण धसाला लावण्यासाठी काही केलं नाही.
जयंत पाटील विधिमंडळात बोलले होते, रोहित पवार विधिमंडळात बोललेले होते, जितेंद्र आव्हाड विधिमंडळात बोललेले होते. त्यांनी तो विषय विधिमंडळाच्या बाहेर फारसा लावून धरला नाही. हनी ट्रॅप प्रकरणाबद्दल महाराष्ट्रातल्या सामाजिक कार्यकर्त्यांपैकी जे आहे ते कोणी या विषयाला हात घातला नाही. इतर विषयांवर भाष्य करणाऱ्या आणि इतर प्रकरणात मागं लागणाऱ्या अंजली दमानिया यांनी हनी ट्रॅप प्रकरणाच्या संदर्भामध्ये थोडंसं दुर्लक्ष केलं असं म्हटलं तर चालेल. सोशल मीडियावर या हनी ट्रॅप प्रकरणाच्या अनुषंगानं अनेक व्हिडिओ आले. त्या व्हिडिओजमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती दिली गेली, परंतु कोणत्याही अधिकाऱ्याचं नाव कोणत्या व्हिडिओत घेतलं गेलं नाही. कोणत्याही मंत्र्याचं नाव, आमदाराचं नाव, माजी आमदाराचं नाव, खासदाराचं नाव, माजी खासदाराचं नाव हे कोणत्याही व्हिडिओत, कोणत्याही बातमीत घेतलं गेलं नाही. संजय राऊतांनी सेन्सेशन निर्माण करणारी विधानं केली की आमचं महाविकास आघाडीचं सरकार पडलं, त्यातले काही आमदार आणि आम्हाला सोडून गेलेले काही खासदार हे हनी ट्रॅप प्रकरणामुळे आम्हाला सोडून गेले असं संजय राऊत यांनी जाहीर केलं. असं जाहीर करणं वेगळं आणि एखाद्या प्रकरणाची चौकशी करणं वेगळं. प्रफुल्ल लोढा नावाचा एक उद्योजक, सर्वपक्षीय मित्र असलेला उद्योजक जो आहे तो या प्रकरणामध्ये ठाण्यामध्ये पोलिसांनी अटक केला. एका अधिकाऱ्याची FIR आलेली होती, आणखी काही FIR आल्या, परंतु हे सगळं प्रकरण माध्यमांसमोर न नेता हे दडपण्याचा प्रयत्न जो आहे तो सातत्यानं चालू आहे. अशा प्रकारची परिस्थिती जी आहे ती सर्वसामान्य जनतेला दिसते आहे. हनी ट्रॅप प्रकरणामध्ये नेमकं काय झालं याची माहिती नाना पटोले यांनी सभागृहामध्ये सभापतींना पेन ड्राईव्ह देऊन ती व्यक्त करण्यापेक्षा आणि त्यामध्ये विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर सभापतींनी काही केलं नाही आणि राज्याचे गृहमंत्री जर सांगतायत की हनी नाही, ट्रॅप नाही, काहीच घडलेलं नाही, तर अशा वेळी ही माहिती राज्याच्या जनतेसमोर सांगण्याची जबाबदारी ही नाना पटोले यांची होती. परंतु त्या दृष्टीनं नाना पटोले यांनी काही केलं नाही. विरोधी पक्ष हे त्या दृष्टीनं काही करायला तयार नाहीत. विरोधी पक्षांच्या नेत्यांनी हे प्रकरण विधिमंडळाच्या बाहेर उचलून धरलेलं नाही. महाराष्ट्रातली पत्रकारिता, विशेषतः शोधपत्रकारिता ही केव्हाच संपलेली आहे. एखादं वृत्तपत्र, एखादी वृत्तवाहिनी किंवा एखादा झुंजार पत्रकार या प्रकरणाच्या मुळाशी जाईल, सगळं प्रकरण खणून काढेल आणि हे सगळं प्रकरण राज्यातल्या जनतेसमोर ठेवेल. अशा प्रकारची परिस्थिती आणि वस्तुस्थिती आज मितीला राज्यात दिसत नाही. आमची पत्रकारिता ही कोणाची तरी चरणचुंबक झालेली आहे आणि त्या पलीकडे पत्रकारिता काही करत नाही. ही वस्तुस्थिती जी आहे ती राज्यातल्या जनतेने स्वीकारलेली आहे. या प्रकरणात अडकलेले अधिकारी कोण आहेत, मंत्री कोण आहेत, महिला कुठल्या आहेत, त्या व्हिडिओमध्ये काय काय दिसतं ह्यामध्ये फार मोठा रस घेण्यासारखं नाही आहे. प्रश्न एवढाच आहे की या प्रकरणात अडकलेले अधिकारी, या प्रकरणामध्ये अडकलेले मंत्री, या प्रकरणामध्ये अडकलेले आमदार, खासदार, ज्या कोणी व्यक्ती असतील त्या व्यक्तींना जर ब्लॅकमेल केलं जात असेल आणि त्यांच्याकडून पैसे उकळले जात असतील तर हे लोक देणारे पैसे जे आहेत ते नेमके कुठले देत आहेत? त्यांची आर्थिक परिस्थिती फार संपन्न आहे आणि त्यातले पैसे जे आहेत ते ब्लॅकमेल करणाऱ्या हनी ट्रॅपमधल्या महिलांना हे ते पैसे देतील अशातली परिस्थिती नाही. पुढचा भाग असा आहे की या अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना ब्लॅकमेल करून राज्याच्या विकास कामांची कंत्राट आणि टेंडर जे आहेत ते मिळवण्याचा प्रयत्न कोणाकडून चालू आहे का? या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं या प्रकरणाचा शोध घेणं आणि या प्रकरणामध्ये पुढचं संशोधन होणं गरजेचं आहे. परंतु अशा स्वरूपात प्रकरणाचा शोध आणि संशोधन होईल असं आजच्या मितीला दिसत नाही. सत्ताधारी आणि फडणवीस हे त्यांच्या पद्धतीनं वागले, त्यांची काहीच चूक नाही आहे. सत्ताधाऱ्यांनी जसं वागावं तसंच ते वागलेले आहेत. या प्रकरणावर पडदा टाकायचा, आपले अधिकारी वाचवायचे, आपल्या जवळचे जे आहेत ते आमदार, खासदार, मंत्री वाचवायचे आणि त्यांच्याकडून पुन्हा बेकायदेशीर कामं स्वतःच्या हितासाठी करून घ्यायची, हा प्रकार सत्ताधारी करू शकतात. प्रश्न आहे तर विरोधी पक्ष का गप्प बसलेले आहेत? जर विधिमंडळामध्ये या प्रश्नाची दखल घेतली गेली नाही तर जी माहिती नाना पटोले यांनी विधानसभेच्या अध्यक्षांकडे दिली ती माहिती नाना पटोले महाराष्ट्रातल्या पत्रकारांच्या समोर आणि महाराष्ट्रातल्या जनतेसमोर का ठेवत नाहीत? ही माहिती महाराष्ट्रातल्या जनतेसमोर ठेवायची आपली जबाबदारी आहे असं नाना पटोले यांना वाटत नाही का? तुम्ही मंत्र्यांची आणि अधिकाऱ्यांची नावं का सांगत नाही असं विचारल्यानंतर त्यामुळं महाराष्ट्राची बदनामी होईल असं संजय राऊत सांगतायत. राऊत साहेब, एखादं प्रकरण जर अशा पद्धतीनं दडपलं गेलं तर त्यामुळं महाराष्ट्राची अधिक बदनामी होणार आहे असं तुम्हाला वाटत नाही का? या प्रकरणातले अधिकारी, मंत्री, खासदार, आमदार जे कोणी असतील त्यांना उपकृत करून त्यांच्याकडून सत्ता आणि विरोधक दोघेही काही कामं करून घेणार असतील स्वतःची, तर त्यामुळं महाराष्ट्राची त्यापेक्षा अधिक बदनामी होईल हे संजय राऊत तुमच्या लक्षातच येत नाही का? या गोष्टी राऊतांच्या लक्षात येत नाहीत असं म्हणण्यात काही अर्थ नाही. सगळ्या गोष्टी राऊतांच्या आणि नाना पटोले यांच्या लक्षात येत आहेत. अडचण एवढीच आहे की सत्ताधाऱ्यांचं आणि विरोधकांचं जे आहे ते इथं सेटिंग होताना दिसतं आहे. हे प्रकरण दाबून ठेवायचं, दोघं एकमेकांना मदत करतायत. राज्यातल्या जनतेच्या हिताशी सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना दोघांनाही घेणं देणं नाही, एवढीच गोष्ट या निमित्तानं पुढे येते. असे भ्रष्ट अधिकारी असतील, असं करप्शन करणारे मंत्री असतील, हनी ट्रॅपमध्ये अडकू शकणारे आमदार आणि खासदार असतील, तर अशा वेळी त्यांना पुन्हा विधिमंडळामध्ये, संसदेमध्ये पाऊल ठेवू देता कामा नये. अशा अधिकाऱ्यांना घरचा रस्ता दाखवणं गरजेचं आहे. असं जर विरोधी पक्षांना आणि विरोधी पक्षांच्या नेत्यांना वाटत नसेल तर ती महाराष्ट्राच्या जनतेसाठी सर्वात दुर्दैवी गोष्ट आहे. महाराष्ट्रातली जनता ही आपल्यासाठी सर्वोच्च आहे असं महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना वाटत नाही आणि महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनाही वाटत नाही. हे हनी ट्रॅप प्रकरणातलं सगळ्यात मोठं सत्य आहे. हनी ट्रॅप प्रकरणामध्ये अडकलेले अधिकारी मंत्री, आमदार, खासदार जेवढे भ्रष्ट आहेत त्यापेक्षा मानसिक भ्रष्टाचार जो आहे तो अधिक विरोधी पक्षांनी दाखवलेला आहे. काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे पक्ष रस्त्यावर येऊन आंदोलन कधी करणार आहेत हा एक संशोधनाचाच विषय होईल. परंतु हनी ट्रॅप प्रकरणाबद्दल किमान सत्तेला प्रश्न विचारण्याचं धाडससुद्धा हे आमदार आणि खासदार जे ते दाखवत नाहीत हे या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे. आमच्या पत्रकारितेनं नाना पटोले आणि संजय राऊत यांना प्रश्न विचारले पाहिजेत की तुम्हाला हनी ट्रॅप प्रकरणाची असलेली माहिती तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर का ठेवत नाही आणि अशा प्रकारची माहिती महाराष्ट्राच्या जनतेपासून लपवून ठेवणं ही महाराष्ट्रातल्या जनतेची प्रतारणा आहे, याची नोंद आणि जाणीव तुम्ही तुमच्याशी करून घेतली पाहिजे हे सांगण्याची वेळ या लोकांना आलेली आहे. हनी ट्रॅप प्रकरणामध्ये लपवण्यासारखं भरपूर काही आहे हे नक्की. प्रश्न एवढाच आहे की सत्ताधारी आणि विरोधक एकत्र येणार असतील तर हनी ट्रॅप प्रकरणातल्या अडकलेल्या अधिकाऱ्यांकडून, आमदार खासदारांकडून स्वतःसाठी अनेक बेकायदेशीर कृत्य जी आहेत ती भविष्यात केली जातील. ही सर्वात या प्रकरणातली दुर्दैवी गोष्ट आहे. महाराष्ट्रातले सत्ताधारी आणि विरोधी राजकारणी हे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेशी बांधील नाहीत एवढी एकमेव गोष्ट जी आहे ती हनी ट्रॅप प्रकरणातून आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. म्हणून हनी ट्रॅप प्रकरण हे जितकं भयानक आहे तितकंच हे प्रकरण दडपून टाकणारे आणि या प्रकरणावर पडदा पाडण्यासाठी संगनमत करून एकत्र काम करणारे सत्ताधारी आणि विरोधक हे सर्व राजकारणी जे आहेत ते त्यापेक्षा अधिक भयानक आहेत. महाराष्ट्राच्या जनतेची बांधिलकी ठेवणारे, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या हिताशी स्वतःला निगडीत ठेवणारे राजकारणी या पुढच्या काळात आम्हाला हवे आहेत. असे राजकारणी जोपर्यंत निर्माण होत नाहीत तोपर्यंत पुन्हा पुन्हा नाशिक हनी ट्रॅपसारखी प्रकरणं निर्माण झाल्याशिवाय राहणार नाहीत एवढं नक्की. जय भवानी, जय शिवाजी.